खरं तर आज प्रत्येकाला मनापासून इच्छा आहे की हजारो लोकांसमोर जाऊन मी व्यासपीठावरती बिनधास्तपणे बोलावं, मलाही न घाबरता भाषण बोलता यावं, इतर वक्ते जसे बोलतात त्या प्रकारे मला सुद्धा बोलता यावं, अशी अनेक लोकांची इच्छा आहे, परंतु ते अनेकांना जमत नाहीये. अनेक वेळेस आपण भाषणासाठी प्रयत्नही करतो, पण प्रयत्न करूनही भाषण जमत नाहीये. आणि मग मनामध्ये खरं तर कुठेतरी एक शंका निर्माण होते की बाबा भाषण हे जन्मजात असावं लागतं. मित्रांनो, भाषण जन्मजात अजिबात नाहीये. तुम्ही मी जन्माला येताना फक्त श्वास नावाचा घटक घेऊन येतो. त्यामुळे आपण जेही काय कमवलं असेल, जेही अस्तित्व निर्माण केलं ते याच ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे भाषण सुद्धा आपल्याला इथंच बोलता येतं. यासाठी गेली दहा वर्ष झाले मी काम करतोय. या दहा वर्षामध्ये सामाजिक, व्यावसायिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये अनेक लोकांना चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन चांगले वक्ते घडवण्याचं काम केलेलं आहे. आणि ही सुवर्ण संधी मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण की तुमच्यासाठी पाच दिवसाची मी ऑनलाईन कार्यशाळा घेतोय की जे अनेक व्यक्ती असे आहेत की ते माझ्या पुण्याच्या कार्यशाळेला येऊ शकत नाहीत, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमी आहे, ज्यांना फी भरणं परवडत नाहीये, ज्यांच्याकडे शिकायची खूप इच्छा आहे परंतु अनेक प्रकारच्या अडचणीमुळे ते कला आत्मसात करू शकत नाहीत. आणि म्हणून अशा सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा भाषण शिकला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये ती इच्छाशक्ती पूर्ण झाली पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ज्या क्लासची फी दहा हजार रुपये आहे तो क्लास मी केवळ आणि केवळ पाचशे रुपयामध्ये देतोय. ही पाच दिवसाची ऑनलाईन कार्यशाळा असेल. या पाच दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळणार? अनेक लोकांना भाषण करताना उभं कसं राहायचं हेच माहीत नसतं. मग भाषण करताना आपण उभं कसं राहिलं पाहिजे, भाषणाची सुरुवात कशी करायची, म्हणजेच विषयाचा उल्लेख आपण कशा प्रकारे केला पाहिजे, व्यासपीठावरील मान्यवरांची नावं आपण कशा प्रकारे घ्यायची, समोरच्या मान्यवरांची नावं आपण कशा प्रकारे घ्यायची, भाषणाचा आपण शेवट कशा प्रकारे केला पाहिजे. जगातली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के भाषणं म्हणजे सूत्रसंचालनाचा भाग, शोकसभा किंवा लग्न समारंभ अशी बोटावर मोजणे इतकी भाषणं जर सोडली तर जगातली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के भाषणं ही आठच मुद्द्यावरती बोलली जातात. मग ते आठ मुद्दे नेमके कोणते आहेत? ते आठ मुद्दे तुम्हाला शिकवले जातील. आभार प्रदर्शनाचं भाषण, आपल्याला अनेक वेळेस आभार मांडायची संधी मिळते पण आपल्याला आभार मांडता येत नाहीत. वाढदिवसाचं भाषण असेल, उदाहरणं आपल्याला कार्यक्रमामध्ये सांगावी लागतात, अशी उदाहरणं असतील. हे सगळे घटक पाच दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली शिकवले जातील. आता ही ऑनलाईन कार्यशाळा आहे म्हणजे मी इकडून सांगायचं तुम्ही ऐकायचं असं नाही. या कार्यशाळेमध्ये मुळात आपण वीस व्यक्तींना प्रवेश देतोय. प्रत्येक विषयाचा अगदी लहान मुलासारखा डेमो देऊन तो प्रत्येक विषय तुमच्याकडून तुम्हाला येत नाही तोपर्यंत करून घेतला जाईल.
अशा प्रकारचं एक कार्यशाळा असणार आहे. म्हणजे प्रत्येक विषय तुम्हाला दहा वेळा मी समजावून सांगणार आणि तो तुमच्याकडून प्रत्येकाकडून बोलून घेतला जाईल. म्हणजे हा डोक्यातून गैरसमज काढा किंवा समोरच आल्यावरती आपल्याला बोलता येणार, मग इकडून फक्त ऐकावं लागेल, असं अजिबात सुद्धा नाहीये. तुम्ही ऑफलाईन कार्यशाळा करताय का ऑनलाईन कार्यशाळा करताय याला महत्त्व नाहीये. महत्त्व त्या गोष्टीला आहे की भाषणाच्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला आत्मसात झाल्या पाहिजे आणि जोपर्यंत आपल्या तोंडातून त्या बाहेर येत नाहीत तोपर्यंत आपण व्यासपीठावरती कोणत्याही जाऊन भाषण बोलू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या तोंडातून त्या बाहेर काढण्यासाठी, तुम्ही उभं राहण्यासाठी, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही ऑनलाईन कार्यशाळा आहे. या कार्यशाळेची संधी आपण सर्वांनी घ्या. आयुष्यामध्ये अशी प्रकारची संधी पुन्हा येणार नाही, कारण की मी पहिल्यांदाच अशा प्रकारची कार्यशाळा घेतोय. तुम्ही यूट्यूबला माझे अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्ही खाली बघा. गेल्या दहा वर्षापासून अनेक लोकांना प्रशिक्षण देतोय. माझी स्वतःची दोन पुस्तकं आहेत, झटपट भाषण करायला शिका, राजकारण स्पेशल, याच्या माध्यमातून सुद्धा अनेक वक्ते घडलेले आहेत, अनेक राजकीय लोकांचा प्रवास सोपा झालेला आहे. त्यामुळे ही सुवर्ण संधी तुम्ही अजिबात वाया घालवू नका. माझ्या एक्क्याण्णव अठ्ठावन्न बारा अठरा पस्तीस पवनकुमार दादासाहेब जाधव या नंबरला, म्हणजे हा गुगल पे फोनपेचा नंबर आहे, याच्यावरती चारशे नव्याण्णव रुपये पेमेंट करून आजच या कार्यशाळेला रजिस्टर करा आणि एक चांगला वक्ता हो घडा. ही कार्यशाळा असेल पाच दिवसाची आणि या कार्यशाळेच्या प्रशिक्षणाची वेळ असेल रात्री आठ ते दहा. या कार्यशाळेमध्ये फक्त वीसच व्यक्तींना प्रवेश दिला जाईल. ही कार्यशाळा परिपूर्णपणे प्रॅक्टिकली असेल. कोणत्याही प्रकारचं लिखाण, पाठांतर, वाचन आपल्याला करावं लागणार नाही. प्रत्येक घटक पहिलीतल्या मुलासारखा सांगितला जाईल आणि तुमच्याकडून तो करून घेतला जाईल. अशा प्रकारची ही कार्यशाळा असणार आहे. त्यामुळं चांगलं भाषण शिकण्यासाठी, चांगला वक्ता होण्यासाठी ही दिलेली एक सुवर्ण संधी आहे. त्या सुवर्ण संधीचं सोनं करा आणि आयुष्यामध्ये एक नामवंत वक्ता होऊन ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय त्या ठिकाणी तुमचं एक वेगळ्या प्रकारचं नाव तुम्ही लौकिक करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो. लवकर आपलं ॲडमिशन करा आणि या कार्यशाळेमध्ये आपण भेटूयाच लाईव्ह. त्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी माझ्याकडून शिकायला मिळतील. आनंदाने ही कार्यशाळा पूर्ण करून तुम्हाला एक वक्ता घडवण्याचं काम आपण नक्की करूया. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.